व्याप्त अनिर्बंध दशदिशा आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा या ठिकाणी पठण करत असताना आपण काय पाहिलं होतं?
मल्लिका.
धनंजय आणि चिंचा.
बरोबर लक्षात ठेवले. उबाळे आईसाठी आपल्याला टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत असू द्या.
उबाळे बाईनं ते ती पाठ करून तुले होती. म्हणलं कवा विचार, तुम्ही कवाही सांग.
आता कवा विचार, आता कवा सांगते दादा.
तर आपण या अगोदरच्या भागामध्ये धनंजनीची अपार अशी श्रद्धा पाहिली आहे. मल्लिका राणीची सुद्धा या ठिकाणी आपण अपार अशी श्रद्धा पाहिलेली आहे. चिंचा आणि सुंदरी या ज्या आहेत जैन धर्मियांनी या ठिकाणी जो कटकारस्थान रचलेला होता आणि तो कटकारस्थान रचून त्या ठिकाणी तथागतांच्या या धम्माला त्या ठिकाणी गालबोट लागण्यासाठी चिंचा आणि सुंदरी नावाच्या या युवतीला सुद्धा भगवंताच्या या धम्मामध्ये त्यांना म्हणजे भगवंतांना ज्या ठिकाणी कुणीही या ठिकाणी ज्यावेळेस गालबोट लावतं त्यावेळेस मात्र त्यांचे लांछन या ठिकाणी त्यांच्या पुढे चाललेले आहेत. जसं आपण म्हणतो की दुसऱ्यांसाठी जर आपण काही केलं तर त्याच्यामध्ये स्वतःला या ठिकाणी पडावं लागतं आणि म्हणून सुंदरी जी आहे किंवा चिंचा ज्या आहेत त्यांचं त्यांनाच या ठिकाणी जे सत्यता आहे ती सत्यता या ठिकाणी पुढे आलेली आहे. गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा पाहिलं होतं का?
काल एक पान वाचले.
झालंय ना वाटतं?
नाही नाही, एकच पान वाचले.
हे इकडचं पूर्व घेतलं होतं पाणी, थोडा पॅराग्राफ होता.
तेच गर्भवती मातेचं.
अच्छा.
घराच्या बाहेर.
तर गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा म्हणजे जी गर्भवती माता आहे आणि तिची या धम्मामध्ये कशा पद्धतीची अभिलाषा आहे, अशी तीव्र अभिलाषा कशा पद्धतीची आहे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तथागत भगवान बुद्ध भग्गदेशी कौशल भेसल लावातील सुसुमार पर्वतावर मृगदाय उपवनात राहत होते आणि राज बोधी म्हणजे राजकुमार जो बोधी आहे, ज्याचं नाव बोधी आहे, हा बोधीचा सुद्धा पदनामक प्रसाद त्यावेळी नुकताच तयार झाला होता. पण त्यात श्रमण ब्राह्मणाचे किंवा कुणा दुसऱ्याचे वास्तव्य मात्र झालेले नव्हते. राजकुमाराने संकिकुत्त म्हणजे सकिकपुत्त नामक ब्राह्मणाला सांगितले की तथागताकडे जा आणि माझ्यातर्फे त्यांना अभिवादन कर, त्यांचे कुशल विचार आणि भिक्खू संघासहित त्यांचे माझ्याकडे भोजनाचे आमंत्रण दे. निमंत्रण भगवान भगवान बुद्धांनी बुद्धांना या ठिकाणी दिल्या गेले आणि मौनद्वारे त्यांनी त्या ठिकाणी ती मान्यता दर्शवली आणि हे व्रत राजकुमाराला त्या ठिकाणी निवेदित करण्यात आले. आणि तदनंतर राजा आता रात्र झालेली आहे आणि रात्र झाल्यावर राजकुमाराने आपला पद नावाच्या या प्रसादात, प्रसाद म्हणजे एक घर समजा किंवा एखादं विहार समजा, की या प्रसादामध्ये आपला पद नावाच्या प्रसादात उत्तम भोजन त्या ठिकाणी सिद्ध केलेले आहे आणि प्रसादाच्या पायऱ्यावर शुभ्र असं वस्त्र त्यांनी अंथरलेलं आहे की भगवान बुद्ध या ठिकाणी आता त्यांचं आगमन होणार आहे आणि त्यांचं आगत स्वागत करण्यासाठी त्याने मात्र अशी पूर्ण अशी तयारी केलेली आहे. आणि असल्याने वर्तमान भगवान बुद्धाच्या या कळविण्याच्या त्या तरुण ब्राह्मणाने या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी सगळी तयारी झालेली आहे. तसे केल्यावर लवकर तथागत चीवर परिधान करून भिक्षापात्र हातामध्ये घेऊन प्रसादापाशी आले. तिथे दरवाजापाशी राजकुमार त्यांची प्रतीक्षा करत असताना उभे होते. आता तथागत येताना पाहून राजकुमार त्यांच्या समोर गेला आणि अभिवादन करून त्यांच्या परिवारासह त्या प्रसादाच्या बाजूला तो उभा राहिलेला आहे. प्रसादाकडे परतला. पायऱ्याच्या पायथ्याशी तथागत निस्तब्धपणे आता मात्र उभे राहिले होते. राजकुमार बोलला, तथागतांनी या बिछायतीवर पदार्पण करण्याची कृपा करावी. कृपा करून तथागतांनी माझ्या विनंतीप्रमाणे करावे म्हणजे ते मला चिरकाल हितकाय होईल. पण तथागत मात्र निस्तब्धपणे उभेच राहिलेले आहेत. तदनंतर त्या राजकुमाराने पुन्हा आणखी दुसऱ्यांदा विनंती केलेली आहे. पुन्हा या ठिकाणी तथागत मात्र स्तब्ध म्हणजे शांतपणे उभे राहिलेले आहेत. आणि त्यानंतर मात्र तिसऱ्यांदा आता पुन्हा विनंती केली, त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध मात्र आनंदाकडे पाहतात. आनंदाकडे त्यांनी दृष्टिक्षेप केला. जो आनंद आहे हा आनंद भिक्खू जो आहे तथागतांच्या प्रत्येक वेळेला सानिध्यात असायचा. तथागतांचे जे बोल त्यांनी या ठिकाणी तथागतांना काय हवं काय नको ह्या सगळ्या बाबी कोण जाणत होतं?
आनंद.
कोण जाणत होतं ताई? बोला. नाही, मधल्या ताई.
आनंद. त्याला सगळंच माहित होतं काय आहे काय नाही.
आनंद, आनंद जो भिक्खू आहे हा आनंद जो आहे हे सगळं भगवान बुद्धाच्या सानिध्यात राहत होता आणि आनंद जो आहे हा सगळ्या गोष्टी जाणत होता. आणि मग आनंदाकडे आता तिसऱ्यांदा त्या राजकुमारानं काय केली आहे, विनंती केली आहे. आणि भगवंतांनी मात्र त्या तथागतांनी मात्र आनंदाकडे केवळ दृष्टिक्षेप टाकला, म्हणजे बघितलेला आहे. आता ते दृष्टिक्षेप, ते बघणं आणि भगवंतांना काय म्हणायचं आहे ते मात्र ओळखणं हे आनंदाला ती भाषा मात्र अवगत होती. आता भगवंतांनाच म्हणणं काय आहे आणि मग त्यांनी त्याच्या हे म्हणणं लक्षात आलेलं आहे की भगवंतांना या ठिकाणी जे राजकुमारानं त्या प्रसादापुढे जी काही त्या पायऱ्यावर त्या सिड्यावर जी काही लादण आथरलेला आहे, जे कपडा आथरलेला आहे तो मात्र या ठिकाणी गुंडाळायचा आहे किंवा काढायचा आहे असं तथागतांचं म्हणणं आहे. आणि मग मात्र त्या राजकुमाराला आनंद भिक्खू म्हणतात की तुम्ही जे काही ते आच्छादन आथरलेलं आहे ते मात्र त्याची गुंडाळी करावी असं मात्र त्या ठिकाणी आनंदाने त्यांना म्हटलेलं आहे. आणि अडचण काय होते हे आनंदानं समजलं आणि पायऱ्यावरचे आच्छादन गुंडाळून काढून ठेवावे असे मात्र त्यांनी सांगितले. आपल्या अनुयायांचा विचार करता तथागत त्या वस्त्रावर पाय ठेवतील असे मात्र शक्य नव्हते. राजकुमाराने ते वस्त्रच्छदन गुंडाळून ठेवण्याची आज्ञा केली आणि प्रसादाच्या वरच्या मजल्यावर आसनाची सिद्धता करण्यास त्यांनी सांगितले. तथागत भिक्खू संघासहित पायऱ्या चढून वर गेले आणि त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर मात्र त्या ठिकाणी ते आता स्थान संपन्न म्हणजे स्थानपन्न झालेले आहेत किंवा बसले आहेत. त्या ठिकाणी ते बसले. त्या ठिकाणी ते आता बसलेले आहेत आणि बसल्यानंतर त्यांचं जे काही भोजनदान आहे ते भोजन त्या ठिकाणी उरकलेलं आहे. राजकुमाराने आपण स्वतः तथागत आणि भिक्खू संघासह यथाच्च भोजन त्या ठिकाणी वाढले. तथागताचे भोजन समाप्त झाल्यानंतर, भगवंताचे भोजन समाप्त झाल्यानंतर मात्र आता तथागत म्हणाले, भगवान मला वाटते की सुखद साधनांची नव्हे तर अप्रिय साधनांचीच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. आता तथागतांचं भोजन झालेलं आहे आणि राजकुमार ज्याचं नाव बोधी आहे हा एका बाजूला बसला आणि बसल्यानंतर त्यांना म्हणाला, भगवान मला असे वाटते की सुखद साधनांनी नव्हे तर अप्रिय साधनांनीच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. तथागत म्हणालेले आहेत, राजकुमार फार पूर्वी जेव्हा मला संबोधी प्राप्त झाली नव्हती तेव्हा मात्र तुझ्यासारखेच माझे सुद्धा मत होते. त्यावेळी मी अगदी तरुण होतो, माझे केस काळेभोर आणि भरदार होते. तारुण्याच्या ऐन बहरामध्ये मातापित्याच्या इच्छा विरुद्ध त्यांच्या दुःख शोकाला न जुमानता मी केस व दाढी काढून पित्तवस्त्र परिधान करून संसाराचा त्याग करून गृहहीन संन्यास पत्करला आणि सत्यान्वेषण करण्यासाठी आणि अनुपम शांतीचा मार्ग शोधण्यासाठी मी मात्र संन्यास स्वीकारला होता. पण आता मात्र माझे मन जे आहे, माझे मन निर्मळ झालेले आहे, स्वच्छ झालेले आहे आणि म्हणून हे माझे मन निराळे झालेले आहे. जर एखाद्याला धम्म समजला तर सर्व दुःखाचा नाश करा कसा करावा हे सुद्धा त्याला उमगते, हे सुद्धा त्याला समजते. राजकुमार पुढे बोलला, भगवंत किती अद्भुत आहे, हा धम्म किती अद्भुत आहे आणि या धम्माचे या धम्माचे स्पष्टीकरण हा समजण्यास किती असा सुलभ आहे. तेव्हा तरुण ब्राह्मण संकिक वृत्त राजकुमाराला म्हणाला, हे राजकुमार, आपण हे मान्य केलं आहे की भगवान बुद्धाचा धम्म हा खूप चांगला आहे, खूप छान आहे आणि ज्यांनी तो समजून घेतलेला आहे त्याला मात्र जो दुःख जे आहे किंवा ज्या जे दुःख आहे किंवा जो धम्म समजला तर सर्व दुःखाचा तो नाश कसा करावा हे मात्र समजत समजून घेतो. आणि तेवढ्यात मग तो ब्राह्मण उठतो आणि तो राजकुमाराला म्हणतो की आपण मात्र हा राजकुमार हा आपण हे मान्य केले, पण आपण बुद्ध धम्म संघ यांच्या आश्रय ग्रहण करण्याची मात्र तयारी दर्शवली नाही. असं तो ब्राह्मण कुणाला म्हणतो? तो बोधी जो आहे, बोधी यांना म्हणतो. आणि असं म्हटल्यानंतर तो राजकुमार बोधी त्या ब्राह्मणाला म्हणतो, असे म्हणू नको मित्रा, असे म्हणू नको मित्रा, आणि म्हणू नकोस, कारण राजकुमार या ठिकाणी बोलत असताना, कारण मी माझ्या ना मी माझ्या मातेकडून, आता तो राजकुमार ज्याचं नाव बोधी आहे, तो बोधी राजकुमार या ठिकाणी त्या ब्राह्मणाला उत्तर देतो की हे मित्र, असं म्हणू नको, तू असं म्हणू नको, कारण मी माझ्या मातेकडून असं ऐकलं आहे की माझ्या वेळी भगवान बुद्ध कोसंबीच्या ज्या घोसिताराम विहारामध्ये राहत होते आणि त्यावेळेस मात्र माझी माता गर्भवती होती. कोण बोलतो हे? राजकुमार बोधी बोलत आहे. त्या ब्राह्मणाला हे उत्तर देत आहे की मित्रा, ज्यावेळेस माझी माता गर्भवती होती त्या अवस्थेत ती त्यांच्याकडे गेली. त्यांच्याकडे गेली म्हटले म्हणजे भगवंताकडे गेली व त्यांना अभिवादन करून त्यांच्याजवळ एका बाजूला जाऊन बसली आणि ती त्यांना म्हणाली, त्या बोधीची माता गर्भवती असताना भगवंताकडे गेली, वंदन करून ती बाजूला बसलेली आहे आणि ती मात्र त्या ठिकाणी म्हटली, भगवंत, पुत्र अथवा कन्या, पुत्र अथवा कन्या, जो काही गर्भ माझ्या या उदरामध्ये आजच्या क्षणाला आहे, आजच्या क्षणी आहे, तो आजत तो आजात जन्म बुद्ध धम्म आणि संघ यांचा आश्रय स्वीकारत आहे. भगवान बुद्धांनी अनुग्रह करून त्या गर्भाला यावज्जीव आपला शरणागत उपासक म्हणून त्यावेळेस स्वीकारलं होतं. म्हणजे ज्यावेळेस मी माझ्या मातेच्या गर्भामध्ये असताना माझ्या मातेनं त्या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे आणि भगवंत माझ्या या गर्भामध्ये मुलगा असो अथवा मुलगी, त्यांना मात्र आपला अजर म्हणजे अजगत या ठिकाणी आपला उपासक करावं आणि मी या ठिकाणी बुद्ध धम्म संघ यांचा आश्रय स्वीकारत आहे असं त्याची माता त्यावेळेस म्हटली होती. आणि म्हणून शरणागत उपासक म्हणून त्यावेळेस स्वीकारलं होतं. आणखी एकदा माझ्या भगवान बुद्ध ह्या भग्ग देशात सुसुमा सुसुमार पर्वतावर भेसकला वनात राहत होते आणि त्यावेळेस सुद्धा माझी जी काही दाई होती त्या दाईने सुद्धा मला त्यावेळी तथागताकडे घेऊन गेली होती आणि त्यांच्या समोर उभे राहून तीही म्हणाली, हा राजकुमार बोधी आहे भगवंत, आणि हा हा राजकुमार बोधी आहे, बुद्ध धम्म आणि संघ यांचा तो आश्रय स्वीकारत आहे. त्या दासीने सुद्धा मला या ठिकाणी बुद्ध धम्म संघ यांचा आश्रय स्वीकारण्यासाठी तथागताकडे घेऊन गेली होती. आणि आता मात्र मी बोधी राजकुमार आता स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे. आता मी स्वतः तिसऱ्या वेळी हा आश्रय मात्र स्वीकारत आहे आणि तथागतांनी विनंती करीत आहे की मला यथावजीव उपासक म्हणून त्यांनी स्वीकृत करावे. आणि म्हणून या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की गर्भवती मातेची तीव्र अशी अभिलाषा होती. ती अभिलाषा काय होती? बुद्ध धम्म संघ यांच्या प्रती त्यांची श्रद्धा होती, याच्या प्रती तिची भक्ती होती. आणि म्हणून या ठिकाणी जो बोधी आहे तो बोधी या ठिकाणी आपलं स्पष्टीकरण या सर्वांना अर्थातच त्या ब्राह्मणाला सुद्धा या ठिकाणी देत आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की गर्भवती मातेची या धम्माबद्दलची काय आहे तर एक अभिलाषा आहे. आता केनियाचे या ठिकाणी स्वागत होत आहे. या केनिया नगरीमध्ये भगवान बुद्धाचे कशा पद्धतीनं स्वागत करतात. अप्पय आपण येथे सेल नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो तीन वेदामध्ये पारंगत होता. तसेच व्याख्यानासहित तो कर्मकांडाचा सुद्धा पांडित्य होता. शब्दशास्त्र, उत्पत्तीशास्त्राचा तज्ञ व व पाचवीधा जो इतिहास त्यात तो निष्णात होता. तो व्याकरणही जाणत होता, कटतर्क सुद्धा जाणत होता, महापुरुषांची लक्षणे सुद्धा तो ओळखत होता आणि या यामध्ये सुद्धा तो तज्ञ होता. त्याच्यापाशी तीनशे असे तरुण ब्राह्मण होते आणि त्यांना मात्र तो वेदमंत्र शिकवत असे. आता केनिया नावाचा अग्निपूजक ब्राह्मण या सेलच्या अनुयायी होता आणि आपल्या तीनशे शिष्यासह तो सेल त्याच्याकडे गेला. त्यावेळी तिथे अग्निपूजक निरनिराळ्या उपक्रमात निरनिराळ्या उपक्रमात व्यस्त होते व स्वतः केनिया मेजवानीची खास व्यवस्था करण्यात गुंतले होते. आणि ते पाहून ब्राह्मण केनियाला म्हणाला, हे सर्व काय चालले आहे? ही विवाह भोजनाची तयारी आहे का यज्ञाची सिद्धता आहे? त्यावेळेस मगध देशवासीय कोण होता मगध देशाचा राजा?
राजा प्रसन्न.
बरोबर आहे. टाळ्यांच्या गजरात आमच्या दवणेताईंचं स्वागत. जो मगध देश नरेश याचा राजा जो होता तो म्हणजे प्रसेनजित राजा. आणि हा प्रसेनजित राजा जो आहे तो पाहत या ठिकाणी केनिय म्हणाला, हे सर्व काय चालले आहे? आणि मग मगध देश बिंबिसार हा सपरिवारासह उदक भोजनास येणार आहेत की काय, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. सेल ही विवाह भोजनाची तयारी नाही की राजाच्या मेजवानीची सुद्धा तयारी नाही, पण मी एक मोठा यज्ञ आयोजला आहे, कारण श्रमण गौतम आपल्या या भिक्षाटनासाठी या ठिकाणी येणार आहेत. भगवान बुद्ध या ठिकाणी आपले बाराशे पन्नास भिक्खू संघ या ठिकाणी आपण येथे आले आहेत आणि श्रमण गौतमाच्या बाबतीत अशी कीर्ती जी आहे प्रस्तुत झाली होती. ते सम्यक संबुद्ध आहेत, त्यांनाच भिक्खू संघासह मी उदयिक भोजनास या ठिकाणी निमंत्रण केले आहे आणि ही जी काही मेजवानीची सिद्धता होत आहे ती मात्र त्यांच्यासाठीच आहे. सेल म्हणाला, केनिय तू त्यांना सम्यक संबुद्ध असे संबोधिलेस काय? होय. केनिय बोलला, केनिय तू खरोखरच असे म्हणालास? होय, मी तसेच म्हणालो, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून या केनिया नगरीमध्ये भगवान बुद्धाची जी मेजवानी केलेली आहे किंवा ज्या भोजनाची या ठिकाणी सिद्धता केलेली आहे ही फार मोठी अशी सिद्धता त्या सेल नावाच्या या युवकाने केलेली आहे. म्हणजे सेल नावाच्या भगवान बुद्धाचा जो अनुयायी होता त्याने मात्र या केनियामध्ये स्वागत जे आहे खूप मोठ्या पद्धतीने या सम्यक संबुद्धाचं या ठिकाणी त्यांनी स्वागत केलेलं आहे. आता राजा प्रसेनजित जो आहे या प्रसेनजिताने सुद्धा भगवान बुद्धाची स्तुती कशा पद्धतीने केलेली आहे. भगवान बुद्ध श्रावस्ती नगरीमध्ये अनाथ पिंडकाच्या या जेतवनामध्ये वास्तव्याला असताना त्यावेळी कौशल नरेश प्रसेनजित जो आहे हा प्रसेनजित एका लुट्टुपुट्टूच्या युद्धामध्ये विजय मिळवून आपला हेतू साध्य करून परतला होता आणि उद्यानाजवळ पोहोचल्यानंतर तो तिथे वळला आणि वळल्यानंतर तो जिथपर्यंत रथामधून जाऊ शकत होता तिथपर्यंत तो रथात गेला आणि तदनंतर मात्र तो पायी पायी या ठिकाणी जाऊ लागलेला आहे किंवा पायी त्या ठिकाणी तो जातो. त्यावेळी काही भिक्खू खुल्या हवेमध्ये येरझारा करत होते, म्हणजे शतपावली ते चालत होते. कौशल नरेश या कौशल देशाचा राजा जो प्रसेनजित आहे त्या भिक्खूकडे गेला आणि म्हणाला, भंते या समयी अर्हत सम्यक संबुद्ध कुठे आहेत?
सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्ध कोणत्या स्थळी आहेत आणि मी त्यांचे दर्शन घेऊ इच्छितो असं प्रसेनजित राजा बाकीच्या भिक्खूंना म्हणतो. त्यावेळेस भिक्खूंनी उत्तर दिलेलं आहे, महाराज त्यांचा निवास पलीकडे आहे आणि दरवाजा बंद आहे, आपण न घाबरता शांतपणे तिकडे जा आणि वरांड्यात प्रवेश करा आणि वरांड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर थोडंसं खाकरल्यावाणी करा, खाकरल्यावाणी केल्यानंतर दरवाजाची कडी वाजवा आणि तथागत दरवाजा उघडतील. तदनंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा प्रसेनजित यांनी तशाच पद्धतीनं केलं आणि खाकरला, त्याने दरवाजाची कडी वाजवली, तथागताने ती कडी उघडली. मग प्रसेनजिताने निवासात प्रवेश केला आणि तथागतांना त्याचे त्याने जे आहे शिरसाष्टांग वंदन केले. शिरसाष्टांग वंदन केले म्हणजे त्यांनी आपलं पूर्ण शरीर जे आहे त्या ठिकाणी पसरवलेलं आहे, लोटांगण घेतलं आहे आणि भगवंताचं या ठिकाणी त्याने वंदन केलेलं आहे. तद्वतच प्रसेनजित राजाने भगवंताच्या तथागतांच्या पदकमलाचे चुंबन सुद्धा घेतले. म्हणजे त्यांचे जे काही चरण आहेत, त्यांचे जे काही पदकमल आहेत, त्या पदकमलाचं सुद्धा प्रसेनजित राजाने चुंबन घेतले व दोन्ही हातांनी ते स्पर्श केलेले आहेत. त्यांचे चरण जे आहेत, त्यांचे पाय जे आहेत, त्यांनी दोन्ही हातांनी स्पर्शिले आणि आपला आगमनाची सूचना दिली. भगवान, मी कौशल नरेश प्रसेनजित राजा आलो आहे. भगवान बुद्धांनी विचारले, पण महाराज या देहात असं नेमकं काय आहे? जो हा माझा देह आहे आणि या देहात असे काय वैशिष्ट्य आहे की आपण इतक्या गाढ मानवतेने या देहात भावपूर्ण वंदन करीत आहात, असं भगवंत या ठिकाणी त्या प्रसेनजित राजाला म्हटलेले आहेत. आणि अशा पद्धतीने राजा प्रसेनजिताने सुद्धा या ठिकाणी भगवंताची काय केली होती, काय केली होती, स्तुती केली होती. आपण आता या ठिकाणी काय पाहत आहोत तर भगवान बुद्धाची वेगवेगळ्या यांनी काय केलेली आहे, स्तुती केलेली आहे. भगवंताचे या ठिकाणी जे जे काही तथागतांचे गाळे असे श्रद्धास्थान आहेत किंवा भक्त आहेत, त्या भक्तांची किंवा त्या श्रद्धाळूची आपण या ठिकाणी गुणगान गात गावत गात आहोत. जे केनिया नगरीचा सेल जो आहे त्यांनी सुद्धा भगवंताची या ठिकाणी स्वागत कशा पद्धतीने केलेले आहे. राजा प्रसेनजिताने सुद्धा भगवंताची स्तुती केलेली आहे, भगवंताचे चरण कमल त्यांनी चुंबलेली आहे, तद्वतच त्या कमलाचा म्हणजे त्यांच्या चरणाचा स्पर्श सुद्धा केलेला आहे. आताच आपण या ठिकाणी गर्भवती मातेची सुद्धा इच्छा जी आहे किंवा अभिलाषी या ठिकाणी पाहिलेली आहे. मल्लिका राणीची श्रद्धा आपण या ठिकाणी पाहिलेली आहे आणि धनंजयी जी ब्राह्मणीन आहे त्या धनंजयी ब्राह्मणीची सुद्धा आपण या ठिकाणी काय पाहिलेली आहे, भक्ती पाहिलेली आहे किंवा श्रद्धा पाहिलेली आहे. तद्वतच आपण मागच्या भागामध्ये दानशूर जी आहे ही विशाखा सुद्धा आपण पाहिलेली आहे. आणि अशा पद्धतीने ही दानशूरता जी आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत किंवा थांबवत आहोत. पुढच्या भागामध्ये आपण निकटवासियांच्या या ठिकाणी भेटी घेणार आहोत. टिक करते का थोडा? टिक करके नेक्स्ट. वो नहीं, उसको नेक्स्ट. तर अशा.